सो फायनली मित्रांनो, आजची थाळी सजवली आहे, सर्व केली आहे. याच्यात आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे डाळ आणि त्याचबरोबर इथे आहे भात. मित्रांनो संपूर्ण इंग्रेडियंट घातले आहेत, तुम्ही पाहू शकता. प्रेशर कुकरमध्ये सर्व अगोदर आपण डाळ घातली, त्यानंतर जिरं, टोमॅटो, मिरची, कांदा, लसूण. इकडे आपली डाळ सुद्धा सुंदर शिजली आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सुंदर रेसिपी आहे, पौष्टिक डिश आहे. तर आपले तांदूळ आहेत ना मस्त असे भिजले आहेत, खूप सुंदर असे भिजले आहेत. सो फायनली मित्रांनो आपला जो डाळ भात आहे ना रेडी झाला आहे. तुम्ही भात पाहू शकता. तुम्ही कोणतेही तांदूळ घ्या, जरुरी नाही की बासमतीच घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना मी एक छान अशी रेसिपी डिश बनवत आहे, ती आहे सरकारी डाळ भात. जर खरं तिचं नाव आहे दाल चावल, हिंदीमध्ये बोललं जातं आणि उत्तर भारतीय UP, Bihar, Jharkhand म्हणजे आपल्या MP सोडल्याच्या नंतर ही डिश खूप फेमस आहे. ती आहे ट्रक ड्रायव्हर लोकांसाठी. जे आपले ट्रक ड्रायव्हर आहेत, जे गाडी चालवतात, लांब लांबचे पल्ले गाठतात, 1500, 2000, 2500 असे किलोमीटर चालणारी जी ट्रक ड्रायव्हर लाईन आहे, त्याच्यामधली ही सुंदर अशी रेसिपी आहे, डिश आहे, झटपट बनणारी डिश आहे. ट्रक ड्रायव्हर आवडीने ही रेसिपी बनवतात, खातात. तर मी सुद्धा ही डिश ट्राय केली आहे, डाळ भात, आणि रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी विचार केला आहे. तर सुंदर अशी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. त्याच्यामध्ये आहे ना डायरेक्ट कुकरला अगोदर, आता ड्रायव्हर लाईन म्हटली की झटपट सर्व असतो त्यांचं, कारण त्यांना टायमात माल पोचवणं, डिलिव्हरी करणं हे महत्वाचं असतं. झटपट बनणारी अशी डिश आहे. तर कुकरला किंवा पातेल्यामध्ये, टोपामध्ये संपूर्ण इंग्रेडियंट एकदाच टाकायचं, जे पण काय आहे ना, डाळ झालं, त्यानंतर मिरची, लसूण, हळद, मसाले वगैरे टाकून, जिरं वगैरे टाकून ना प्रेशर कुकरला एक 4 शिट्ट्या घेऊन ये ना झटपट बनणारी ही डिश आहे. आणि त्यानंतर भात सुद्धा हा झटपट बनवतात आणि सुंदर टेस्टी अशी डिश आहे, जी आपण बोलतोय सरकारी दाल चावल म्हणजे सरकारी डाळ भात त्याला म्हटलं जातं, कारण ट्रक ड्रायव्हर संपूर्ण 4 ते 5 गाड्यांचे ट्रक ड्रायव्हर एकत्र येऊन ही रेसिपी डिश बनवतात आणि खातात. तर हीच रेसिपी आज मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे सांगा. संपूर्ण व्हिडिओ पहा. झटपट बनणारी डिश आहे. डाळ पण लवकर बनते आणि भात सुद्धा लवकर बनतो. आणि हे दोन्ही मिश्रण एकत्र करून याचं नाव आहे डाळ भात, सरकारी दाल चावल. आपण जर मराठीत उच्चारलं तर डाळ भात. तर चला सुरू करूया रेसिपी. कशा प्रकारे बनवली, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ना हे तुम्ही सुद्धा जाणून घ्या आणि स्टेप बाय स्टेप रेसिपी पाहून झटपट बनवून एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला 100% आवडेल. एवढी छान सुंदर अशी डिश आहे, रेसिपी आहे. तर सर्वप्रथम साहित्य जाणून घ्या, कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतल्यात आणि कशा प्रकारे ही डाळ बनवली आपण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजची जी डाळ आणि भात आहे ती रेसिपी पूर्ण करून. तर चला मित्रांनो साहित्य जाणून घेऊया. ह्याच्या आज आपण बनवतोय डाळ आणि भात, त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे बनवले ना हे सुद्धा तुम्ही जाणून घ्या. तर सर्वात अगोदर जे काही साहित्य आहेत, इंग्रेडिएंट आहेत ते जाणून घेऊया. आहे जो आपण सरकारी डाळ भात बनवतोय त्यासाठी इथे तुरीची डाळ घेतली 250 ग्राम, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. त्यानंतर इथे बासमती तांदूळ घेतल्यात, हे सुद्धा 250 ग्राम घेतल्यात. कशा प्रकारे धुतल्यात हलक्या हाताने आणि 3 ते 4 वेळा धुवून येणार, त्याचा पाणी ड्रेन करून पुन्हा पाणी ठेवलंय जेणेकरून आपले जे बासमती तांदूळ आहेत ना छान प्रकारे शिजतील. तर 250 ग्राम तांदूळ घेतल्यात. त्यानंतर इथे 2 कांदे घेतल्यात. कांद्यांना आहे ना ह्या प्रकारे असं कापायचं आहे. त्यानंतर इथे 2 टोमॅटोचा वापर केला. टोमॅटो सुद्धा पाहू शकता तुम्ही उभ्या उभ्या स्लाइस मध्ये कापल्यात, मोठे मोठे पीस ठेवल्यात. इथे घेतलाय जिरा पावडर, इथे घेतलाय मीठ, इथे गरम मसाले आहेत वाटलेले, अख्खे गरम मसाले आणि ही हळद आहे. इथे 4 मिरच्यांचा वापर केला आहे तिखटपणासाठी. इथे लसूण घेतला आहे. लसूणची क्वांटिटी आहे ना जास्त ठेवायची आहे, कारण जो आज आपण जी डाळ बनवतोय ना सरकारी, तिला लसूणचा छान असा फ्लेवर येईल. त्यानंतर इथे कढीपत्ता घेतला आहे, इथे आहे जिरा. तर इतक्याच या साहित्यामध्ये आज आपण आहे ना सरकारी डाळ भात बनवणार आहोत. तर सरकारी डाळ भात बनवूया, सुरू करूया आपली रेसिपी. काय करूया, सर्वप्रथम आहे ना डाळीतले जे सर्व इंग्रेडिएंट साहित्य आहेत ना, आपण जी सरकारी डाळ बनवतोय त्यासाठी जे काय साहित्य घेतल्यात ना ते कुकरमध्ये ट्रान्सफर करूया आणि झटपट बनवूया आपली सरकारी डाळ आणि भात. तर सर्वप्रथम काय करूया, ही जी डाळ आहे ना तुरीची ती घालूया.
तेल वगैरे आपण घालणार नाही आहोत. त्यानंतर हा जो कांदा आहे ना, 2 कांदे आपण ह्या प्रकारचे कापून घेतले होते, त्या कांद्याला सुद्धा घालायचे आहे. त्यानंतर हा जो आपला टोमॅटो आहे ना, 2 टोमॅटो मोठ्या साईजचा चिरून घेतला होता तो सुद्धा घालायचा आहे. त्यानंतर ही जी हिरवी मिरची कापली आहे ना आपण ती घालूया. एक 4 मिरच्यांचा उपयोग केला आहे. त्यानंतर हा जो लसूण आहे ना, 4 ते 5 पाकळ्या घेतल्या होत्या लसणाचा, हा सुद्धा संपूर्ण घालूया. जेवढे पण काय इंग्रेडिएंट आहेत ना एकदाच घालायचे आहेत. त्यानंतर घालूया कढीपत्ता, त्यानंतर घालूया जिरे. जिऱ्याची क्वांटिटी थोडी जास्तच ठेवायची आहे. तेल वगैरे घालायचे नाही आपल्याला, बिना तेलात ही आपण आज डाळ बनवतोय. त्यानंतर घालूया हळद, त्यानंतर घालूया थोडासा अख्खा गरम मसाला, त्याच्याने एक सुंदर अशी टेस्ट येते. त्यानंतर जिरा पावडर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. आणि घालूया चवीनुसार मीठ. संपूर्ण इंग्रेडिएंट एकदाच घालायचे, बाकी काहीच नाही टाकायचे. घालूया आपल्या गरजेनुसार त्याच्यात पाणी. पाणी घालून आहे ना एक 4 ते 5 सिट्या घेऊया. आपल्या कुकरच्या सिट्या होत आहेत ना 4 ते 5, तोपर्यंत हे जे आपले बासमती तांदूळ आहेत ना आपण भिजत ठेवले होते यांना सुद्धा आहे ना शिजवून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण इंग्रेडिएंट आहेत ना आपण प्रेशर कुकरला घातले आहेत. टोमॅटो, डाळ आणि कढीपत्ता, मिरची, लसूण वगैरे जे काय इंग्रेडिएंट होते ना ते संपूर्ण घातले आहेत. आता काय करूया, प्रेशर कुकरचं झाकण बंद करूया आणि बंद करून आहे ना एक 4 शिट्या काढून घेऊया. कुकर केलाय बंद. आता 4 शिट्या याच्या काढायच्या आहेत, घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्याने ना ही डाळ आहे ना खूप छान प्रकारे शिजेल आणि जेवढे पण काय इंग्रेडिएंट आहेत ना ते सुद्धा शिजतील. तर चला एक 4 शिट्या घेऊया. आता आपली डाळ तर प्रेशर कुकरला आपण लावली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे बासमती तांदूळ घेतल्यात ना, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. मी इथे बासमती तांदळांचा वापर केलाय, उपयोग केलाय, जेणेकरून हा जो डाळ भात आहे ना खूप टेस्टी लागतो, स्वादिष्ट लागतो. तर हे जे तांदूळ आपण धुवून घेतले होते पाण्यात एक अर्धा तास त्यांना आपण ठेवलं होतं भिजत, पाणी त्याचा ड्रेन केलाय, काढून घेतलाय, जेणेकरून तांदूळ जेव्हा शिजतील ना खूप टेस्टी असे लागेल आणि छान शिजतायत, तुकडा होत नाही. तर यांना सुद्धा आपण आहे ना शिजवून घेऊया झटपटरित्या आणि बनवूया दाल चावल म्हणजे डाळ भात. तर मित्रांनो, संपूर्ण इंग्रेडिएंट मिक्स करून प्रेशर कुकर आपण ठेवलाय 4 शिट्या घेण्यासाठी. आता 4 शिट्या होत आहेत ना तोपर्यंत जे आपले बासमती तांदूळ होते ना त्यांना भिजवून असं छान प्रकारे धुवून भिजवून आहे ना त्याच्यात पाणी ठेवलं होतं अर्ध्या तासासाठी, कारण की जे तांदूळ आहेत ते असे खिळे खिळे शिजतील होतील. तर चला तांदूळ आहेत ना बासमती तांदूळ ते शिजवून घेऊया आणि झटपट रेडी करून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी डिश. तर आपले तांदूळ आहेत ना मस्त असे भिजले आहेत, खूप सुंदर असे भिजले आहेत. आता काय करूया, ही फ्राय पॅन घेतलाय, नॉनस्टिक कढई. सर्वप्रथम गॅस ऑन करूया.
आणि नॉनस्टिक कढई ठेवूया याच्यात. आता तुम्हाला काय करायचं, जेवढे तांदूळ आहेत ना त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं आहे. तर सर्वात अगोदर हे जे तांदूळ आहेत ना ह्यांना काढून घेऊया आणि याच्यात दुप्पट पाणी घालायचंय, म्हणजे आपले जे तांदूळ आहेत ना बासमती वाफेवर शिजतील, सुटसुटीत असे होतील. तर चला पटकन आहे ना याच्यात पाणी घालून घेऊया दुप्पट आणि झटपट शिजवून घेऊया. तर मित्रांनो जर तुम्ही 1 ग्लास तांदूळ घेतले असाल ना तर 2 ग्लास पाणी घ्या. मी सुद्धा 1 ग्लास तांदूळ घेतले होते, म्हणजे 250 ग्रामची क्वांटिटी होती. तर याच्यात आहेत ना 2 ग्लास मी पाणी घातलंय. एवढ्याच पाण्यात आहे ना आपले तांदूळ छान शिजतील, सुटसुटीत होतील. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ, आपण आपल्या गरजेनुसार घालूया आणि फ्रायपॅनचं झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया एक 10 ते 15 मिनिटं. तर मित्रांनो आपण डाळ सुद्धा कुकरला लावली आहे आणि नॉनस्टिक कढाईमध्ये आपण भात सुद्धा ठेवला आहे शिजण्यासाठी. दोन्ही पदार्थ शिजतायत. तर तोपर्यंत तुम्ही काय करा माहिती आहे का, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल ना तर झटकन आहे ना एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा व्हिडिओला झटपट आणि तुमच्या फॅमिली मित्रमंडळी सोबत आहे ना ही रेसिपी शेअर करा. सुंदर अशी रेसिपी डिश आहे, पौष्टिक खाण्यासाठी डिश आहे. तेलाचा वापर न करता आहे ना याची रेसिपी आपण बनवली आहे. सरकारी डाळ भात एकदा अवश्य बनवा, तुम्हाला आवडेल. आणि मित्रांनो ही जी डाळ आहे ना ती आपण जाडसर ठेवणार आहे, जास्त पाणी घालणार नाहीये. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडला तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. तर ऑलमोस्ट मित्रांनो प्रेशर कुकरला 4 शिट्ट्या आल्या आहेत आणि आपला राईस सुद्धा खूप सुंदर छान असा शिजतोय. तर आता काय करूया, कुकरला थंड होऊन देऊया आणि जो राईस आहे ना तो सुद्धा एक 5 ते 10 मिनिटं वाफेवर ठेवूया. संपूर्ण डाळ आणि राईस आपली शिजून झाली ना, शिटी आली आहे. तर ऑलमोस्ट पाहिलंच तुम्ही व्हिडिओ, तर शेवटची शिटी आली. प्रेशर कुकरला बंद करूया आणि जी डाळ आहे ना सरकारी डाळ तिला थंड करून घेऊया. आणि इकडे आपले राईस सुद्धा आहेत ना खूप छान असे शिजतायत, कुक होत आहेत. ऑलमोस्ट अर्धे तर आपले कुक झाले आहेत राईस. आता यांना आहे ना छान वाफेवर शिजवून घ्यायचं आहे एक अजून 10 मिनिटं. तर फ्रायपॅनचं झाकण पुन्हा ठेवतोय. तर दाल तर आपली ऑलमोस्ट झाली आहे, थंड झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि आपले राईस सुद्धा शिजतायत. तर तुम्ही सुद्धा झटपट ही रेसिपी बनवा, डिश बनवा आणि आनंद घ्या. तर चला कुकर थंड होऊ द्या, प्रेशर कुकर, तोपर्यंत आपला राईस सुद्धा शिजेल. शिजले ना का दोन्ही पदार्थ तुम्हाला आजची डिश सर्व करून दाखवतो, सरकारी डाळ भात.
तर मित्रांनो आता वेळ झाली आहे आपली थाळी सजवण्याची. आपला जो डाळ आहे ना, सरकारी डाळ भात रेडी झाला आहे, शिजला आहे खूप छान प्रकारे. डाळ सुद्धा शिजली आहे. डाळ तुम्ही पाहून घ्या कशा प्रकारे शिजली, डाळीचा रंग आणि आपला भात सुद्धा कशा प्रकारे शिजला हे सुद्धा पाहून घ्या. आणि तुम्ही सुद्धा ही डिश बनवा, झटपट बनणारी डिश आहे, कमीत कमी साहित्यात आणि खाण्यात स्वादिष्ट अशी पौष्टिक डिश आहे, जो आहे सरकारी डाळ भात. त्याला नाव का दिलं हे तुम्हाला मी आधी सुद्धा सांगितलं आहे. जे ट्रक ड्रायव्हर आहेत, आपले बांधव आहेत, त्यांनीही बनवलेली रेसिपी आहे, डिश आहे. तर स्वादिष्ट सुंदर अशी डिश आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडली असेल ना तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा माझ्या यूट्यूब चॅनलला, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया द्या. तर चला मित्रांनो, प्रेशर कुकरचं झाकण काढूया. स्टीम त्याची निघून गेली आहे वाफ. आणि त्यानंतर पाहू शकता रंग, आपली जी डाळ आहे ना पाहून घ्या, मस्त अशी शिजली आहे. टोमॅटो वगैरे आहे ना खूप सुंदर दिसतोय. आता या स्टेजवर काय करूया, ही जी कोथिंबीर आहे ना, फ्रेश कोथिंबीर, ती घालूया आणि डाळीची आहे ना शोभा वाढवूया. फ्रेश कोथिंबीरमध्ये ना अजून सुंदर अशी डाळ दिसेल. तर पाहू शकता खूप छान पद्धतीत आपली डाळ शिजली आहे. टोमॅटो, कांदा वगैरे सुंदर असा शिजला आहे. तर मित्रांनो तुम्ही दाल तर पाहिली आहे, आता फ्राय पॅनचं झाकण काढूया आणि आपला जो बासमती राईस आहे ना तो सुद्धा खूप छान असा शिजला आहे. पाहू शकता तुम्ही तांदूळ एकदम खिळे खिळे झाले आहेत, सुटसुटीत झाले आहेत आणि सुंदररित्या आपली डाळ आणि जो आपण बनवलाय भात ना, सरकारी दाल चावल, ही रेडी झाली. आता काय करूया, 2 मिनिटं आहे ना थंड करून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश थाळी. त्याच्यात आहे डाळ आणि भात. तर चला आपली थाळी सजूया. सर्वप्रथम हे जे बासमती राईस आहेत ना त्यांना काढून घ्यायचंय ह्या प्रकारे. असं पाहू शकता तुम्ही, राईस सुद्धा सुंदर असे खिले खिले शिजले आहेत. तर आपला राईस तर काढून झाला आहे. आता जी डाळ आपण बनवली आहे ना तिला सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि सुंदर अशी आजची डिश आपण रेडी केली आहे, डाळ भात. त्याच्यात आपण मिरची वगैरे घालून डाळ रेडी केली होती. सुंदर टेस्टी अशी डाळ भात दिसते. आपला जो सरकारी डाळ भात आहे तो आपण रेडी केला आहे. तर कशी वाटली आजची थाळी? सो फायनली मित्रांनो आजची थाळी सजवली आहे, सर्व केली आहे. त्याच्यात आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे डाळ आणि त्याचबरोबर इथे आहे भात. डाळ भाताची आपण डिश बनवली आहे आज.
सुंदर छान टेस्टी अशी ही डिश आहे दाल चावल, डाळ भात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये ना तुम्हाला सरकारी दाल चावल म्हणजे सरकारी डाळ भात कसं बनवायचं, कशा प्रकारे बनवलं आहे ही संपूर्ण माहिती दिली आहे. ही ट्रक ड्रायव्हरांची रेसिपी आहे, जे ट्रक चालवतात, मोठ्या मोठ्या गाड्या चालवतात त्यांची ही रेसिपी डिश आहे. झटपट बनणारी डिश आहे आणि पौष्टिक अशी डिश आहे शरीरासाठी. तर कशा प्रकारे डाळ आणि भात बनवला आहे ना हे तुम्ही पाहिलं असेल, एकदा नक्की बनवा आणि आवडली असेल ना ही डिश रेसिपी तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जर डिश आवडली असेल तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. धन्यवाद मित्रांनो आणि नमस्कार.